नमस्कार, Cook with Snehal Ambre मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची मस्त अशी क्रिस्पी आणि चटपटीत रेसिपी तयार करणार आहोत. स्टार्टर म्हणून तसेच वरण भातासोबत तोंडी लावायला हा पदार्थ अगदी उत्तम आहे. नक्कीच ही रेसिपी टेस्ट केल्यानंतर तुम्हाला मच्छी फ्रायची आठवण होईल, कारण ह्या रेसिपीची चव मच्छी फ्रायच्या टेस्टला अगदी परफेक्ट मॅच होते. माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही एकदा शेवग्याच्या शेंगा फ्राय करून बघा. बघा, 1 किलो शेंगा तुम्ही एकटेच खाऊन फस्त कराल आणि ह्या शेंगांची चटपटीत चव देखील तुमच्या जिभेवरून हटणारच नाही. ही रेसिपी एकदा टेस्ट केल्यानंतर तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायचं मनच होणार नाही. चला तर मग मच्छी फ्रायच्या चवीला तडीसतोड टक्कर देणारा चटपटीत आणि क्रिस्पी शेवगा मसाला फ्राय कसा तयार करायचा ते पाहूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर ह्या ठिकाणी मी ह्या 4 लांबसडक शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. शेंगा कट करण्या अगोदरच पाण्याने स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहे. शेंगांच्या वरची ही जी साल आहे हिला काढायचं नाहीये. साली सकटच ह्यांचे साधारण 3 ते 4 इंच लांबीचे तुकडे चिरून घ्यायचे आहे. शेंगांच्या वरची साल काढून ह्यांचे तुकडे करून घेतले तर ह्या शेंगा वाफवल्यानंतर आणि फ्राय केल्यानंतर ह्यांना उभ्या चिरा जाऊन ह्यांचे बारीक बारीक तुकडे होतील, तेव्हा साली सकटच ह्यांचे असे तुकडे चिरून घ्यायचे आहे. दुसरं म्हणजे ह्या रेसिपीसाठी अशा जाडसर, कोवळ्या आणि भरीव शेंगाच घ्यायच्या आहे, कारण आपण ह्या शेंगा फ्राय करणार आहोत. शेंगा अशा जाड, कोवळ्या आणि भरीव असल्या तर ह्या शेंगांमधला गर आपल्याला भरभरून खायला मिळेल. ह्या शेंगांच्या तुकड्यांना मी सुरीने अशा पद्धतीने मधोमध चिरून ह्यांचे दोन दोन भाग करून घेणार आहे. असं केल्याने ह्या शेंगांच्या आतल्या भागाला देखील मसाल्यांची टेस्ट लागेल आणि ह्या पद्धतीने फ्राय केलेल्या शेंगा खाण्यासाठी देखील फारच सोयीस्कर आणि रुचकर लागतील. तेव्हा ह्या शेंगांच्या तुकड्यांचे सुरीने मधोमध चिरून असे दोन दोन भाग करून घ्यायचे आहे. ह्या शेंगांच्या सगळ्या स्लाइस मी ह्या चाळणीमध्ये घालून घेणार आहे. शेंगांच्या सर्व स्लाइस चाळणीत घालून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. ह्यासोबतच छोटा अर्धा चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. हळद आणि मीठ ह्या शेवग्याच्या शेंगांच्या स्लाइसला चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचंय. ह्याच्याने आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगांच्या स्लाइस खाण्यासाठी बेचव लागणार नाही. हळद आणि मिठाची चव ह्या शेवग्याच्या शेंगांच्या गरामध्ये मस्तपैकी मुरेल. तर ह्या ठिकाणी आपण हळद आणि मीठ शेवग्याच्या शेंगांच्या स्लाइसला अगदी एक समान चोळून घेतलंय.
इथे एकीकडे गॅसवर मी या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. ह्या पातेल्यावर आपण ही चाळणी ठेवून घेणार आहोत. चाळणीवर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर आपण ह्या शेवग्याच्या शेंगांच्या स्लाइस अगदी 3 ते 4 मिनिट वाफवून घेणार आहोत. 4 मिनिटांपेक्षा जास्त वेळ ह्या स्लाइस वाफवायच्या नाहीये, त्याच्याने ह्या स्लाइस ओव्हरकुक होतील आणि ओव्हरकुक झाल्याने ह्यांना चिरा पडून ह्यांचे तुकडे होतील. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या स्लाइस ओव्हरकुक न होऊ देता ह्यांना वाफवून घ्यायचं आहे. सुरीच्या टोकाने किंवा मग काट्याच्या चमच्याने ह्यांना असं चेक करून बघायचंय. हे पहा, ह्या शेंगांमधला गर अगदी परफेक्ट वाफून शिजून निघालाय. ही चाळणी पातेल्यावरून काढून घ्यायची आहे आणि ह्या चाळणीतल्या स्लाइस पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहे. वाफवलेल्या शेवग्याच्या शेंगांच्या सर्व स्लाइस पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्यांना मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे मिक्सरला तयार केलेलं अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण घालून घेणार आहे. हे वाटण बनवण्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतली होती आणि अगदी 2 चमचे पाणी घालून ह्याला मी मिक्सरमध्ये असं थोडंसं जाडसर दळून घेतलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ही छोटा अर्धा चमचा हळद घालून घेऊया. यासोबतच चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे 1 चमचाभर पाण्यात भिजवलेले 4 ते 5 कोकम घालणार आहे. ह्यांना असं थोडंसं कुस्करून घ्यायचंय, म्हणजे कोकमचा आंबटपणा पाण्यात उतरेल. तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर तुम्ही 3 चमचे कोकम आगळ ह्याच्यामध्ये घातला तरी चालेल. कोकमच्या आंबटपणामुळे आपली ही रेसिपी चवीला फारच चटपटीत आणि चवदार लागते. शिवाय आपल्या ह्या शेंगा फ्राय केल्यानंतर यांना सेम मच्छी फ्रायचीच टेस्ट येते. हे सर्व जिन्नस वाफवलेल्या शेंगांच्या स्लाइसला छानपैकी चोळून घ्यायचे आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे ह्या ज्या शेंगा आपण हळद आणि मीठ लावून वाफवून घेतल्या आहे त्याच्याने या शेंगांना येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो नष्ट होतो. तेव्हा ह्या शेंगांच्या स्लाइस हळद मीठ लावून वाफवून घेणं फारच गरजेचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातील प्रत्येक सदस्य आणि तुमची लहान मुलं देखील ह्या फ्राय केलेल्या शेंगा अगदी आवडीने पोटभर खातील. घातलेल्या सर्व घटकांची चव शेंगांच्या स्लाइसमध्ये मुरवण्यासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून ह्यांना आपण अगदी 8 ते 10 मिनिट मुरत ठेवणार आहोत. तर इथे ह्या ठिकाणी आपण ह्यांना मुरवत ठेवून 8 मिनिट होऊन गेले. हे पहा, घातलेले सर्व जिन्नस ह्या स्लाइसला छानपैकी कोट झाले आणि आपल्या ह्या शेंगांच्या स्लाइस देखील छानपैकी मुरल्या गेल्या. बस तर आता ह्यांना आपण जरा वेळ एक साईडला ठेवून देऊया.
ह्यानंतर इथे ह्या ताटामध्ये मी हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण ही पाव चमचा हळद घालून घेऊया. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाव चमचा मीठ, छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे सर्व जिन्नस चमच्याच्या साह्याने असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तुमच्या घरात तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर काहीच हरकत नाहीये. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन तसेच गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. बस तर आता ह्या मुरवत ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगांची एक एक स्लाइस ह्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. ह्या शेंगांच्या स्लाइसच्या दोन्ही बाजूला तांदळाचं पीठ कोट करून घ्यायचे. ह्या तांदळाच्या पिठामुळे ह्या स्लाइस छान अशा क्रिस्पी व्हायला मदत होते. ह्याच्यातील आमचूर पावडर आणि कोकममुळे ह्या स्लाइस खाण्यासाठी देखील फार छान अशा चटपटीत लागतात. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी सर्व स्लाइसला तांदळाचं पीठ दोन्ही बाजूने कोट करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी ह्या सर्व शेंगांच्या स्लाइसला तांदळाची पिठी दोन्ही बाजूने छानपैकी कोट करून घेतली आहे. ह्या सर्व स्लाइस आपण तव्यावर शालो फ्राय करणार आहोत. तर इथे गॅसवर मी ह्या तव्यावर थोडंसं तेल घालून गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्या तव्यावर आपण ह्या शेंगांच्या स्लाइस शालो फ्राय करायला ठेवणार आहोत. तव्यावर बसतील तेवढ्या स्लाइस मी ह्या तव्यावर शालो फ्राय करायला ठेवणार आहे. लो फ्लेमवर ह्या सर्व स्लाइसची एक बाजू छान अशी खमंग फ्राय करून घ्यायची आहे. ह्या शेंगांच्या स्लाइसची पहिली बाजू छान अशी क्रिस्पी आणि खमंग फ्राय करून घेतल्यानंतर ह्यांना पलटी करून घ्यायचे आणि ह्यांची दुसरी बाजू देखील लो फ्लेमवर शालो फ्राय करून घ्यायची आहे. अगदी फक्त 2 ते 3 मिनिट लागतात ह्यांची एक एक बाजू फ्राय करण्यासाठी. तेव्हा मोजून फक्त 10 मिनिटांच्या आत तुम्ही ही रेसिपी गरम गरम खाण्यासाठी तयार करू शकता. वरण भातासोबत तोंडी लावायला तर हा पदार्थ एक फारच युनिक आणि टेस्टी ठरेल. अतिशय क्रिस्पी आणि चटपटीत लागतात ह्या फ्राय केलेल्या शेवग्याच्या शेंगा खाण्यासाठी. पार्टीसाठी स्टार्टर म्हणून तसेच वरण भातासोबत तोंडी लावायला तुम्ही ही रेसिपी अगदी बिनधास्त तयार करू शकता. अशी ही युनिक आणि चटपटीत चवीची शेवगा मसाला फ्राय रेसिपी सर्वांनाच अगदी मनापासून खायला आवडेल. जो हा पदार्थ टेस्ट करेल तो तुम्हाला ह्याची रेसिपी नक्कीच विचारणार, कारण या रेसिपीची चव मच्छी फ्रायला काहीशी समांतर आहे. ह्या शेवगा मसाला फ्रायची लज्जत वाढवण्यासाठी ह्याच्यावर थोडासा चाट मसाला, रेड चिली फ्लेक्स, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस पिळून घालायचा आहे.
अशा पद्धतीने हा चटपटीत, क्रिस्पी आणि झणझणीत शेवगा मसाला फ्राय गरम गरम खाण्यासाठी सर्व करायचा आहे. नक्कीच हा पदार्थ तुमच्या जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवण्यासाठी फारच फायदेयुक्त ठरेल. शेवग्याच्या शेंगा आवडत नसल्या तरी 1 किलो शेंगा तुम्ही एकटेच खाऊन टाकाल ह्याची मला खात्री आहे. तर अशी मच्छी फ्रायला तडीसतोड टक्कर देणारी माझी ही युनिक शेवगा मसाला फ्राय रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.